ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारे विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, बेळंकी. आम्ही विद्यार्थ्यांना गुण बघून प्रवेश देत नाही, तर प्रवेश देऊन गुणवंत विद्यार्थी घडवतो. आमची वैशिष्ट्ये: तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक, दर्जेदार शिक्षण, भरपूर सराव, सर्वांना परवडणारी माफक शैक्षणिक फी, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन. 10वी आणि 12वीच्या उज्ज्वल निकालाची यशस्वी परंपरा. इंग्लिश मीडियमचे ज्युनियर, सिनियर KGसह 10वी पर्यंतचे प्रवेश सुरू, तर इयत्ता 11वी आर्ट्स आणि कॉमर्सचे प्रवेशही सुरू. आजच नाव नोंदणी करून आपला प्रवेश निश्चित करा. विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9860006164 आणि 9970695731.
सोनी पाटगाव परिसरात मान्सूनपूर्व दमदार पाऊस, सर्व पिकांमध्ये पाणीच पाणी. पाहूया आमचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी प्रत्यक्ष भेट देऊन घेतलेली विशेष माहिती. मिरज तालुक्यातील सोनी, पाटगाव, करोली या भागात गेल्या 4 दिवसात दररोज पावसाने हजेरी लावली आहे. गेल्या 4 वर्षात पडला नाही इतका पाऊस 4 दिवसात पडला आहे. 4 दिवसात पडलेल्या पावसामुळे ओढे नाले भरून वाहत आहेत. शिवाय ऊस व द्राक्ष बागांमध्ये पाणी साठून राहिले आहे. सोनीमधील अनिल माळी यांच्या पपईच्या बागेत गुडघ्या एवढे पाणी साचून राहिल्याने झाडे पिवळी पडत असून मुळ्या कुजण्याच्या मार्गावर आहेत. शशिकांत चव्हाण यांच्या द्राक्ष बागेत पाणी साचून मोठी दलदल निर्माण झाली आहे. पिकांचे थोडेफार नुकसान वगळता एकंदरीत पडलेल्या पावसामुळे शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. पाहूया द्राक्ष बागायतदारांची प्रतिक्रिया.
शशिकांत अशोक चव्हाण.
शशिकांत अशोक चव्हाण. गाव हद्द कुठली त्या?
सोनी.
सोने. आता तुमच्या बागेत जी दलदल निर्माण झाली आहे, आता सध्या थोडंसं पाणी कमी दिसतंय, पण मला वाटतंय काल भरपूर पाणी होतं.
काल भरपूर.
किती दिवसापासून तुमच्या बागेत पाऊस पडतोय?
5 दिवस झाले.
5 दिवस झालं. सध्या दलदल आहे, याचा काय परिणाम होऊ शकतो का पुढं माल लागवडीसाठी वगैरे?
माल लागणार नाही, माल लागणार नाही, झाडे स्टॉप होणार.
बर.
परत ना काडी पिकायला दमवेल.
बर, अच्छा. म्हणजे आता याच्यावर पर्याय काय?
पर्याय हे पाणी निघलं पाहिजे एकमेव.
पाणी निघून जरा निचरा झाला पाहिजे आणि ऊन पडलं पाहिजे, नाहीतर काय
हा, निचरा व्हायला. हा, ऊन पडलं पाहिजे. माल लागायचं
माल लागायची शक्यता कमीच आहे. मग मला सांगा, किती वर्षातून हा पाऊस पडला?
असा पाऊस कधी ह्याच्या आधी पडला नव्हता.
एक मिनिट.
हा पाऊस किती दिवसातून पडला आणि किती पडला?
6 वर्षात पडला नव्हता तेवढा 4 दिवसात पडला एवढा पाऊस.
म्हणजे गेल्या 6 वर्षात तुमच्या भागात एवढा पाऊस पडलाच नव्हता, तो ह्या 4 दिवसात पडला. म्हणजे पडला तो थोडं समाधानक म्हणायला काय हरकत नाही.
हा, समजा पाणी कमी आलं तर सगळ्यांचे पाणी वाढेल बिडेल, पण बागेत नुकसान पण होईल ना त्यात.
ठीक आहे, ओके, धन्यवाद.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.